जिथं 40 रुपये भाडं लागते तिथं पॅसेंजर 20 रुपये देतो म्हणतात, तर ऑटोवाल्यानं त्याला काय बोलणे काय? तू नवीन आहेस काय, नवीन ऑटो चालवालास काय, आम्ही इथलेच आहेत.
रिक्षा चालकाने भाडे नाकारले किंवा जादे भाडे घेतले, प्रवाशांच्या या तक्रारी जास्त वाढल्यामुळे RTOने नवीन नियम काढले आहे. तर याच्यावर ऑटो चालकाचं काय मत आहे आपण आज जाणून घेऊया. रिक्षा चालकाने भाडे नाकारले असे खूप साऱ्या तक्रारी गेलेल्या आहेत RTOकडे. तर RTOने नवीन नियम काढला आहे, जर तुम्ही नागरिकांना उद्धट बोलत असाल किंवा पॅसेंजर जास्त घेत असाल तर तुमच्यावर कारवाई होणार. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नियम पोलीसवाल्याने पूर्ण पाळले पाहिजे. लक्झरी जे आहे बाहेर उभं राहण्यासाठी Nanded शहराच्या बाहेर प्रायव्हेट लक्झरी शहरात येतात. महामंडळ बस बाहेरून बसस्टँडला जायची तर मधून येतात. याच्यानं ऑटो रिक्षाचा चालकाचा व्यवसाय बरोबर होत नाही. आणि तिकीटच्या बाऱ्यामध्ये जे आहे हे 3-4 पॅसेंजर मागं बसून येणं हे योग्य आहे, हे मान्य आहे. मात्र ज्यावेळेस महामंडळ जेव्हा लातूर फाट्यावरून मोंढ्यातून विष्णुपुरी मार्ग, येसोसाई मार्ग जाती, याच्यात 10 ऑटोचा किराया बसवालं घेऊन जाते. मोंढ्यामध्ये, महावीर चौकामध्ये, गांधी पुतळ्यामध्ये उतरणारे पॅसेंजर हे भेटत नाही. एका एक महामंडळमधून जर गेली तर 10 रिक्षाचा व्यवसाय घेऊन जाते. हे बंद केलं पाहिजे.
आता RTOने तुमच्यावर हा नियम काढला, त्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
ऑटोने नियम जे काढलेत ना हे नागरिकासाठी बरं आहे आणि ऑटो चालकासाठी बरं आहे, ह्याच्या मी सहमत आहे. मात्र ऑटोवाल्यांना आहे की नाही व्यवस्थित केलं तर हे ठीक आहे, हे तर ठीकच आहे, व्यवस्थित करतात. काही 4-2 ऑटोवाले राहतात ते सोडून द्या, त्याच्यावर कारवाई करायला हरकत नाही. मात्र महामंडळ, अर्धापूर, भोकर हे जाणारे प्रायव्हेट ऑटो रिक्षे जे आहेत ते शहरात रेल्वे स्टेशनपर्यंत, बसस्टँडपर्यंत येतात. एका ऑटोमध्ये 12-12, 15-15 माणसं राहतात, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे ना. ते शहराच्या बाहेर उभं राहायला पाहिजे. ते आता रेल्वे स्टेशनहून नमस्कार चौकाच्या पुढं त्याला जर पॉईंट दिला तर 4 ऑटोवाले चालतात, ते रेल्वे स्टेशनपर्यंत येतात ना पॅसेंजर. मग ऑटोचा धंदा खराब होतो ना त्याच्यामध्ये. हे चुकीचं आहे. लक्झरी लोहा, खंदार, पालम हे चालणारे त्याला बाहेरून न्यायला पाहिजे, मधून जातात. महामंडळ बाहेरून जायला पाहिजे, जुन्या पुला मार्ग, ते मोंढ्यातून जाती, विष्णुपुरी मार्ग जाती. रेल्वे आता महामंडळ सुद्धा मधून जाती, रेल्वे स्टेशन मोंढ्यातून अशी जाती महामंडळ. 15 वर्षाची मुलगा असो या मुलगी असो, याचं तिकीट देत नाही म्हणल्यानं जमते का सांगा बरं? द्यायला पाहिजे की नाही? मांडीवर घेऊन बसतो, तुम्ही दुसरं पॅसेंजर घ्या असं म्हणतात पॅसेंजर. बरं, जिथं 40 रुपये भाडं लागते तिथं पॅसेंजर 20 रुपये देतो म्हणतात, तर ऑटोवाल्यानं त्याला काय बोलणे काय? आम्ही 10 रुपये जास्त जर सांगितले, तू नवीन आहेस काय, नवीन ऑटो चालवालास काय, आम्ही इथलेच आहेत, तू कुठून आलास, असं त्याला उद्धट पॅसेंजर बोलतात. तर ऑटोवाल्यानं त्याला काय बोलायला नाही पाहिजे का? बोलायला पाहिजे की नाही? 40 रुपये जिथं भाडं लागते तिथं 30 रुपये देतो म्हणतात, मग ऑटोवाल्याला राग येत नाही का? आणि जर 40 ऐवजी ऑटोवाल्यानं जर 50 रुपये जर सांगितले तर त्याला 4 गोष्टी बोलतात.
नाही, आगाऊ बोलल्यानंतर तर करणारच आहे कारवाई. हं?
हा, आगाऊ बोलतच नाही, बोलणाऱ्यावर करा ना.
आपण व्यवस्थित असेल तर काय
आपण व्यवस्थित असल्यावर काय फरक पडणार?
आपली चुकीच नाही तर कारवाई करायचं चुकी असेल तर करावं कारवाई.
हा ना, आपली चुकीच नाही त्याच्यामध्ये.
एखाद्या वेळेस ग्राहक तुमच्यासोबत गैरवर्ताव करतात काय?
हां हा, करतात ना, गिरायक करते ना तसं, मग त्याला तसं बोलावं लागते आपल्याला.
काही तुम्हाला बोलतात काय? काय बोलतात?
हा, ते पैसे आगाऊ घेता, हा असं सांगतात ते.
काय बोलतात? हां,
आणि 4 पॅसेंजर बसू नका म्हणतात, इथं बसत तर बसतच नाही 3 पॅसेंजर, असं आहे.
तीनला आम्हाला परवडत नाही.
3ला पडतात ना खात.
काहीच निघत नाही आमचा पेट्रोलचा खर्च निघत नाही.
कोणी 10 रुपये
4 सीट जर नेले तर परवडते आम्हाला, तर
हां,
नियमानं 20 रुपये बी देत नाही.
तरी अर्जंटमध्ये राहतात, पॅसेंजर येतात निघून जातात, बसून निघून जातात.
कोणी 15 म्हणते, कोणी 10 रुपये म्हणते पॅसेंजर.
मग काय, तर त्यामुळे पडतच खात नाही आम्हाला.
त्याला आम्हाला कसं पडतं खाणार? चला अर्जंट म्हणतात, काय मीटर नाही काय नाही Nanded मध्ये. आणि दुनियाचा ॲटो होऊन गेला Nanded मध्ये. सिटी लेवलचा तरी ॲटो राहायचं पडतं खायला असतं.
सध्या घर चालवणं मुश्किल झाले.
आज ॲटोवाल्याचा 500 रुपये रोज होईन आलाय. आता घर काय चालवा, पेट्रोल काय टाकाव, एवढा अवघड होऊन गेलंय.
लेकराचं शिक्षण कुठून करणार काय नाही. लेकराचं शिक्षण झालं पाहिजे, घरचा खर्चा निघाला पाहिजे.
हां, 500 रुपयात काय गुजारा होणार आहे?
दोन पॅसेंजर बसले की चल म्हणतं, इथं काय मीटर नाही काही नाही. मीटर तर येरी तुम्ही RTOच्या टायमाला लावतो आणि पुन्हा सर्व काढून टाकतो. मीटर परमानं चालतंय काय?
आणि अनलिमिटेड परमिट खोलली आहेत.
हां.
आता सिटी केवढी आहे, एवढा ॲटो झाला, एवढा ॲटो कोणाचा गुजारा होणार आहे? समजा पासिंग करा सुद्धा पैसा नाही काय काय ॲटोवाल्याकडे, एवढं परेशान झाली आहे. कुठून 10,000 काढायचं म्हणजे व्याजानं काढू लागतात. हे तर आलं का पहिले
चे नियम आहेत
रोडचे नियम, पार्किंग नाही आहे ॲटोला.
हां,
आणि बाजारामध्ये जर गेला ॲटोमध्ये, ॲटोसाठी पार्किंग नाही, ऑनलाईन पावत्या काढायले तर चालन लावालेत. आणि फॉरेन सीट जर नेली तर त्रास पण व्हायला आम्हाला. तर पोलीसवाले आम्हाला हे त्रास करायले.
फरन सीट न्यायचं कारण कसं आहे, मागं 3 बसल्यानंतर एक माणूस डबल येते, डबलमुळं चौथं बसतच नाही त्याच्यामध्ये.
झाड असले
लेडीज असल्या
हा, मग त्याला काय करणार, नाही इलाज आहे, समोर घेता आम्ही.
समजा लेडीज तीन असतील, एखादा जर जेंट्स असेल तर ते पण ॲडजस्ट होत नाही. त्याच्यानंतर एखादा समोर घ्यावं लागतं त्याच्यासारखं बघून, त्यांच्यासारखं राहावं लागते ना. जमत नाही म्हणलं, तीन बसले चौथं बसत नाही म्हणलं की लगेच ते उतरून दुसऱ्या ऑटो जाय बघायला. आम्ही सांगले, खरं सांगलं तरी 20 सांगले तर नाही 10च आहेत म्हणतात. हे पण अवघड झालंय.
ऑनलाईन फोटो वगैरे काढणं चालू आहे. काही चुकी नसली तरी नो पार्किंगमध्ये नसलं, पार्किंगमध्ये असलं तरी फाईन मारतायत. चुकीचं फाईन मारणं, फोटो मागून काढलं ती पण फोटो भरावं लागते आम्हाला.
पॅसेंजरमुळे कारभारमध्ये थोडा फरक पडते, म्हणून आम्ही एखादी सीट समोर बसवता. परवाने जर बंद केले तर रिक्षा वाढत नाहीत आणि जे काय आहे ते आम्हाला भेटून जाते. एखादी सीट जर कमी घेतली तरी चालते.
आता Nanded मध्ये चार्जिंग आणि गॅस या दोन गाड्या आल्यामुळे काय झालं, पेट्रोल ऑटोला बरं खाणं आले, काही भाव वाढाले. तर आता आम्हाला कसं भाडं पडतं खाणं आले, ते लोक 20 रुपयांनी आले तर आम्हाला 30 रुपये कोण द्याले? पॅसेंजर देऊन आले पॅसेंजर. आम्ही आता 20 रुपयात आले, आम्ही आता 20 रुपयात आले असं म्हणाले. तर मला पेट्रोल ऑटोनं कसं करावं आता? आता गाड्या बदलायचं म्हणून 4-4 लाखाला गाडी झाली, त्याला काय करावं का? 20 रुपयाची का पेट्रोलची गाडी बदलू का आम्ही?
ऑटोवाल्याच्या मुलासाठी शिक्षणासाठी काहीतरी सुविधा भेटावी हे माझी कळकळीची विनंती आहे सरकार. प्रत्येक जे ऑटोवाला सामान्य माणूस लेकराच्या शिक्षणासाठी धडपडत मजुरी करून जे काय आपल्या व्यवसायातून मजुरीतून घरसंसारातून जे सरीत आहे ते शिक्षणासाठी, मुलासाठी, मुलीसाठी, एवढं माझी विनंती आहे.
तर रिक्षा चालकांचं हे म्हणणं आहे की पॅसेंजर पण कधी कधी त्यांना उद्धट बोलतात, म्हणले तेवढे पैसे देत नाहीत, लेकरं लहान आहे म्हणून त्यांनी पैसे देत नाहीत. आणि आता पेट्रोलचं यांचं गाडी आहे आणि जे बाकीचे रिक्षा चालक आहेत ते गॅसवर चालते गाडी, इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे त्यांनी भाडे कमी घेतात, यांना जास्त भाडे लागतात, म्हणून यांच्याकडे पॅसेंजर येत नाही. कॅमेरा पर्सन ममतासोबत मी ऋषिका बोरा, Namaste Nanded.